नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात बदल याविषयी सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांसाठी वेगवेगळे असते. राज्य सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी सरकारी सेवेतून निवृत्ती घेतली आहे त्यांना आता पुन्हा एकदा सरकारी नोकरी करण्याची संधी मिळेल. महायुती सरकारने जाहीर केल्यानुसार विविध विभागांमधील रिक्त पदे आता करार पद्धतीने भरली जातील. या निर्णयामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी काम करण्याचे वय पासष्ट वर्षापर्यंत वाढवणार आहे. संधी आणि आव्हान. एकीकडे राज्यामध्ये नवीन नोकऱ्यांची कमतरता जाणवत असताना दुसरीकडे निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा संधी मिळत असल्यामुळे या निर्णयावर विविध प्रतिक्रिया येत आहेत. राज्याच्या अनेक विभागांमध्ये कायमस्वरूपी भरती झालेली नाही, त्यामुळे ती पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे आहे, जे वाढवून साठ वर्षे करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. पूर्वी हे वय साठ वर्षे होते, परंतु नंतर ते कमी करण्यात आले. या नवीन निर्णयानुसार सरकार सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत पुन्हा कामावर घेण्याचा विचार करत आहे. या निर्णयामुळे काही विशिष्ट आणि महत्त्वाच्या पदावर मर्जीतले कर्मचारी पुन्हा नियुक्त होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय. सध्याचे वय बहुतांश केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे आहे. काही विशिष्ट पदे किंवा सेवांमध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षापेक्षा जास्त असू शकते. वाढवण्याची मागणी. गेल्या काही वर्षांपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटना अठ्ठावन्नवरून साठ वर्षे सेवानिवृत्तीचे वय करण्याची मागणी करत आहेत. याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे संकेत अनेकदा मिळाले आहेत, परंतु अद्याप अधिकृतपणे कोणताही निर्णय झालेला नाही.